मंडळी, अनैतिक संबंधामध्ये प्रेमाचं भूत माणसाच्या डोक्यावर एकदा बसलं की ती किती धोकादायक असतं याचीच प्रचिती येणारी एक घटना हैदराबादमधून समोर आलेली आहे. हैदराबाद म्हणजेच Telanganaच्या संगारेड्डी जिल्ह्यामधून ही घटना समोर आलेली आहे. तर संगारेड्डी जिल्ह्यातील अमीनपूर येथे राहणाऱ्या 45 वर्षीय रजिता या महिलेनं आपल्या 3 लहान मुलांना विष देऊन संपवल्याचा आरोप आहे. रजितानं आपल्या शाळेतील जुन्या मित्राशी संपर्क झाल्यानंतर दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. या नव्या नात्यासोबत आयुष्य जगण्यासाठी तिनं आपल्या संपूर्ण कुटुंबाचा अंत करण्याचा निर्णय घेतल्याचं पोलीस तपासातून समोर आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. यात 12 वर्षाचा साईकृष्णा, 10 वर्षाची मधुप्रिया आणि 8 वर्षाचा गौतम यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. 27 मार्च रोजी रजितानं जेवणात दिलेल्या दह्यात विष मिसळलं होतं. मात्र तिचा पती चेन्नय्या यानं त्या दिवशी जेवण न करता ड्युटीवर निघून गेल्यामुळे तो वाचला. मात्र तिन्ही मुलांनी ते विषारी दही खाल्ल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी चेन्नय्या घरी परतला असता त्याला मुलं बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तर रजिता पोटदुखीची तक्रार करत होती. चेन्नय्यानं तिला तत्काळ रुग्णालयात नेलं. सुरुवातीला पोलिसांना हे प्रकरण कौटुंबिक वादामुळं घडलं असावं असं वाटलं होतं, परंतु पोलिसांच्या सखोल तपासानंतर सत्य हळूहळू समोर येत गेलं. रजितानं नव्या प्रियकरासाठी आपल्या मुलांचा बळी दिल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. हा घृणास्पद आणि विकृत कट समजल्यानंतर पोलीस अधिकारी देखील चक्रावून गेले आहेत. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक कसून तपास करत आहेत. दरम्यान रजिता आणि तिचा प्रियकर यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची अतिशय अमानुष घटना संगारेड्डी जिल्ह्यामध्ये घडलेली आहे.